हाय माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. आता तुम्हाला सायंकाळचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तर आता मी पूर्ण बाहेरून कपडे आणलेले आहे, म्हणजे आता वाजले 5:30 वाजलेले आहेत. तर मी बाहेरून कपडे पूर्ण आणलेली आहेत. आता मी पाळणा, आता तर राम काही झोपणार नाही, तर मी पाळणा काढून घेतलेली आहे आणि दोरी बांधून घेतलेली आहे. तर आता पूर्ण कपड्याचे मी घड्या करून घेते व्यवस्थितपणे, नाहीतर कपड्याच्या घड्या नाही केल्या आणि तसंच ठेवलं तर व्यवस्थित नाही वाटत. तर अगोदर हाच काम अगोदर केलं तर चांगलं वाटते. तर आता 5:30 वाजलेले आहेत, तरी पण तुम्हाला दिसू शकते की ऊन किती आहे. तर खिडकीतून तुम्हाला दिसू शकते. तर कपडे काही जास्त होते नाही घड्या करायचे. आता आरामचे पण तेवढे कपडे निघत नाही, तर थंडीचे जास्तच निघते कपडे त्याचे, उन्हाळ्याचे जास्त कपडे निघत नाही. तर पूर्ण कपडे घड्या करून घेते मी. तर आता कपडे घड्या करून झालेले आहेत आणि घमेल्यामध्ये पण कपडे मी ठेवते, कारण की जागा नसल्यामुळे तर घमेल्यामध्येच कपडे ठेवावं लागते मला. तर दुपारला भांडे घासून ठेवलेली होती जेव्हा राम झोपलेला होता. तर आता मी सर्व रॅकमध्ये भांडे व्यवस्थितपणे लावून घेते मी. माझ्या घरी जास्त प्रमाणात भांडेच निघतात. कसं लहान मुलाचं काही खाल्लं का फेकलं असं काम राहते. जास्त तर ग्लासच निघतात पाण्याचे, प्यायला पाणी काढलं का घासायला टाकलं असं काम असतं. तर हे आरोहीच जास्त काढत राहते ग्लास. तर इथे माझ्या रॅकमध्ये सर्व भांडे लावून झालेले आहेत, दिसू शकते तुम्हाला. तर आता मी पूर्ण केर काढून घेते, दिवाणाच्या खालचा उचल व्यवस्थितपणे उचलून आणि तिथून जागा झाडून सर्वच काढून घेते. तर रोज असं झाडत राहिलं उचल वाचल करून तर कचरा पण जमा नाही राहत आणि रोज नेहमी स्वच्छ राहिलं तर लक्ष्मीचा पण वास होतो असं म्हटलं जाते. तर एक रूमचं का असेना, घर नेहमी स्वच्छ असायलाच हवं.
आता माझं आतमधून सर्व झाडून झालेले आहे. तर समोरचा वट्टा सर्व झाडून घेते मी. आणि आरोही आणि राम काकूच्या घरी खेळून राहिले आहेत दोघे पण. तर पूर्ण इथे व्यवस्थितपणे जागा झाडून घेते. तर तुम्हाला ते पांढऱ्या कलरचे डबके दिसून राहिलेले आहे, तर ते फिल्टरच्या पाण्याचे आहे. नळाचं पाणी गोड काही लागत नाही, तर आम्हाला फिल्टरचंच पाणी प्यावं लागते. तर माझं पूर्ण आतमधचं सर्व झाडून झालेलं आहे घर. तर आता राहिलं अंगण झाडायचं. तर पूर्ण आता अंगण झाडून घेते. आणि आरोहीने पण फळा आणलेला आहे झाडण्यासाठी, तिला पण अंगण झाडायला खूप आवडते. आणि जे कचरा वापलेला आहे हिरवेवाला ते पण मी काढून घेते. आणि इथे बकरी बांधलेली होती, तर पूर्ण गोटे खाली आलेले आहेत. तर मी इथे पण साफ करायचे राहिले. तर बकरी वावरात नेली असल्यामुळे तर इथे बकरी बांधलेली नाही, नाहीतर इथेच बांधली राहते बकरी. तर काकूने वावरात नेलेली आहे. तुम्हाला ते रूम दिसू शकते, जे समोर रूम आहे तिथे मी अगोदर राहत होते 2-3 वर्षा अगोदर, म्हणजे 4-5 वर्षा अगोदर तिथं राहत होते. काही कारणास्तव मग समोरच्या रूममध्ये राहायला आलो आम्ही. तर मी ह्या पूर्ण कचरा सावडून घेते, माती गोटे आहेत ते तर एका साईडला मग फेकून घेते. मी 3-4 दिवसाआडच सडा शिंपत राहते, कारण की पाणी जास्त येत नाही नळाला, तर पाण्याची जास्त प्रॉब्लेम असल्यामुळे आणि शेण पण मिळत नाही. तर सडा मी 4-5 दिवसाआड असं टाकत राहते म्हणून तुम्हाला. आणि कसं पाणी पण येत आहे ना उन्हाळ्याचा, तर वारला वारला अंगण दिसून राहिलेलं आहे. पूर्ण सडा टाकल्यामुळे पूर्ण पाणी आलं तर आणखी चालल्या जाते सडा टाकलेलं. इथे राम आणि आरोहीची आंघोळ झालेली आहे आणि दोघांची पण तयारी करून झालेली आहे. तर आरोहीला भूक लागलेली होती, तर मी तिच्यासाठी आता चाय मांडलेली आहे आणि रामला पण पकडून आहे आणि अद्रक टाकणार आहे आता चायमध्ये मी. आणि आरोही बाहेर खेळून राहिलेली आहे. आरोही हाय म्हणून राहिलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ते चाय तोच खाऊन राहिलेली आहे. तर तिला म्हणून राहिले मी की गरम चाय आहे तर हळूहळू खा म्हणून. तर प्लीज आमच्या चॅनलला सपोर्ट करत जा आणि सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा छान छान. आणि काही चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा तुम्ही.
सर्व कामं झाले, स्वयंपाक राहिला आणि अगरबत्ती लावायची राहिली, पूजा करायची राहिलं, कारण की आरोहीचे पप्पा आले आणि नळ गिन आला तर बाहेरचं पाणी भरत होतो ना आम्ही. आणि राम पण झोपलाच आहे, झोपला का आता पाहून राहिला, आता उठला, पाणी घेऊन झालाय. आणि आरोहीच्या पप्पासाठी आंघोळ करायसाठी पाणी मांडलंय. आरोहीला पण पाणी राम झोपला का पाहून राहिला, वरदाला झोपला होता तर पाणी भरून घेतली बाहेरचं, कारण की सकाळला नळच नाही आले होते. तर आरोहीच्या पप्पांना भरू लागला पाणी, त्यांनीच जास्त भरलं पाणी. हां, तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.